मुंबईतील चोर आपबिती डॉक्टर प्रतिभा जाधव ह्यांच्या बरोबर घडलेला प्रकार. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईहून नाशिकला येताना कुर्ला जंक्शनवर हे दोन भामटे आम्हाला भेटले. हमालाच्या ढकलगाडीवर आम्ही सामान ठेवले तसे हे दोघे गुंडासारखे निलू व हमालाच्या दोन्ही बाजूंनी पाठलाग केल्यासारखे चालू लागले. हमालाला विचारू लागले, यांना कुठे जायचे आहे? त्याने सांगितलं सी एस टी. मी मागे होतो, त्यामुळे मला त्यांचे तसे पाठलाग करणे खटकले. निलू त्यांच्या पुढे असल्याने त्याला त्यांचे ते संशयास्पद चालणे दिसले नाही. मी धावत जाऊन निलूच्या कानात बोलले, हे काहीतरी वेगळं वाटतंय मला. निलू मुळातच भला माणूस असल्याने मला म्हणाला, अगं ते टॅक्सी ड्रायव्हर आहेत, सवारी शोधायला येतात तसे. मला मात्र त्यांची भामट्या गुंडासारखी असलेली देहबोली वेगळेच संकेत देत होती. सव्वा दहा वाजता पंचवटी एक्सप्रेस होती. आम्हाला साडेपाच तिथेच वाजले होते. त्यात मुंबईची भयावह ट्रॅफिक. गाडी सुटते की काय आम्हाला जरा काळजी वाटू लागली. आम्ही दोघे टॅक्सी स्टँडवर बोलत असताना हे भामटे कान देऊन ऐकत होते. ताई, ट्रॅफिक असते ह्या वेळेला खूप, पण तुम्हाला एकदम वेळेवर सोडतो, काळजी करू नका, म्हणत त्यातील टकल्या भामट्याने सामान त्याच्या प्रवासी ओमनी व्हॅनमध्ये ठेवायला सुरुवात केली. वर हमालाला पैसेही देऊ लागला. त्याला मी म्हटले, कुणाला विचारून सामान ठेवताय? आणि हमालाचा आणि आमचा व्यवहार आहे, तुमचा काय संबंध? आम्ही हमालाचे पैसे दिले आणि टॅक्सी बघू लागलो. तिथे एकही टॅक्सी मिळेना. घड्याळाचा काटा सव्वा सहाच्या दिशेने धावत होता. आमची घालमेल वाढली. निलू त्यांना म्हणाला, किती पैसे होतील? टकल्या भामटा, जे मीटरने होतील ते. निलू व मी आम्ही नेहमी येतो मुंबईत, नवीन नाही आहोत, व्यवस्थित सांगा किती होतील. खरे तर कुर्ला जंक्शन ते सी एस टी चोवीस किलोमीटर, पण भामटा म्हणाला आठशे ते नऊशे रुपये होतील. माझे व निलूचे मत झाले की फार तर पैसे थोडे जास्त जातील, पण ट्रेन सुटायला नको. हे एका टॅक्सीत दोन लोक, ड्रायव्हर का? मीटर झाकलेले का? मी मीटर पाहत होतो तर ड्रायव्हरने ते रेक्झिन कव्हरने झाकले व मला दिसणार नाही असे केले. त्यात मी त्याला टोकले तर ताई विश्वास ठेवा, आम्हाला तुमचे जास्त पैसे घेऊन काय करायचे आहे, म्हणत प्रवासात आरशातून पूर्णवेळ त्याचे आमच्याकडे लक्ष होते. सतत स्वतःहून बळेच बोलण्याचा प्रयत्न करत होता. मी तुम्हाला सबवेने नेतो म्हणजे ट्रॅफिक लागणार नाही, तुम्हाला पुढे कुली करावा लागणार नाही, एकदम स्टेशन जवळ सोडतो. तुम्ही कुठले, इकडे कसे वगैरे नकोशी चौकशी करत राहिला.
माझा त्यांच्यावरचा संशय दाट होतच चालला होता. कारण प्रामाणिक लोक फालतू चौकशा करत नाहीत, विनाकारण जवळीक साधण्याचा प्रयत्न करत नाहीत. तेथील पुढे बसलेल्या दुसऱ्या भामट्याने मीटर रिडिंगमध्ये व्यवस्थित गोलमाल केला व सी एस टी येताच चौदाशे दहा रुपयांचे मीटर रिडिंग दाखवले व शंभर रुपये लगेचचे मागू लागला. मी त्याला बडबड करायला सुरुवात केली. माझा संशय खरा ठरला होता. पण अडला हरी. अशा परिस्थितीमुळे आम्हाला भामट्यांच्या व्हॅनमध्ये बसलो. खाली उतरल्यावर आता त्यांची भाषा पूर्ण बदलली होती. नीलूला वाटले वेळेत आलो आहोत तर देऊन टाकू पंधराशे, म्हणून त्याने पैसे खिशातून काढले व दिले. तेव्हा प्रत्येक पाचशे रुपयाची नोट ही चालणार नाही म्हणत एकामागून एक तो नोट बदलून मागू लागला. नीलू नोट बदलून देत होता. आम्ही दोघेही चौकस झालो. नोट बदलून घेणे ही या भुरट्यांची ट्रिक असते. नोट बदलून घ्यायच्या सायकलमध्ये एक नोट पॅन्टच्या खिशात वेगाने सरकवत नीलू पुढे पाचशेच्या दोन नोटा नाचवत म्हणाला, अजून पाचशे द्या. नीलू म्हणाला, पॅन्टच्या खिशात ठेवलेली पाचशेची नोट बाहेर काढ. तो साफ नाकारू लागला. मुळात जिथे पाचशे लागणार होते तिथे पंधराशे देऊनही तो आणखी पाचशे मागत होता. एवढेच नाही तर नीलूच्या हातात असणारे पाच सहा हजार रुपये तो हिसकावू लागला. आम्ही आरडाओरडा केला, त्यामुळे ते त्यात यशस्वी होऊ शकले नाहीत. आणखी पैसे द्यायला नकार देऊन उभे राहिलो. माझा आवाज वाढला. तेवढ्यात ते दोघे मुंबईचे बुरटे आमच्या बॅग्स पुन्हा गाडीत टाकण्याच्या बेतात असताना त्यांचे फोटो घेऊ लागले. तसे दोघेही तोंड फिरवू लागले व एक चटकन पुढे जाऊन काच बंद करून गाडीत बसला. मी एमर्जन्सी हेल्पसाठी नंबर डायल केला. आमचा आवाज ऐकून काही लोक जमून आले होते. तसे हे दोघे भामटे बॅग्स तिथेच टाकून व्हॅनमध्ये बसले व गडबडीत तेथून पोबारा केला. आम्हाला ज्ञात आहे आम्ही काही पैशांसाठी फसवले गेलो आहोत. स्टेशनवर सावज शोधणारे असे असंख्य चोरटे इथे असतात. स्त्रियांना माणसे ओळखण्याचा अधिकार अधिकचा सेन्स असतो. संशय येतो तो नव्याण्णव टक्के वेळा खरा असतो, हे मी अनुभवले आहे. यापुढे काय काळजी घेता येईल तर ऐनवेळी वाहनांवर अवलंबून न राहता ओला उबर कॅब बुक करणे, ऑनलाईन व्यवहार करणे, ट्रेनसाठी किमान दोन तास आधी बाहेर पडणे, म्हणजे गडबड होत नाही. ही पोस्ट इतरांना सावध करावे म्हणून मी लिहिली आहे. आम्ही धडा घेतलाय, तुम्हीही सावध व्हा. मुंबईत अनेकदा जातो व सुरक्षित न फसले जात परततो याचा आनंद असायचा. पण यंदा मात्र ह्या दोन भामट्या लबाड चोरांनी आम्हाला गाफील राहू नये हेही शिकवलंय. फोटो, व्हॅन नंबर नीट बघा, वाचा, सावध राहा. हे दोघे मराठी भाषक आहेत. त्यांचे व्हेईकल डिटेल्स सोबत दिले आहेत. आम्हाला झालेला मनस्ताप इतर कुणाला होऊ नये एवढ्याचसाठी हा प्रपंच. सल्ले अपेक्षित नाहीत. शक्य असल्यास तुमचेही असे अनुभव असतील तर नक्की शेअर करा.
पुढच्यास ठेच मागचा शहाणा. आपबीतीशिवाय माणूस सजग होत नसतो हे सत्यच आहे. Source credit doctor Pratibha Jadhav.